नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी सर्कल यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या दिवसाची आपण अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आज आलेला आहे. आज दुपारी दोन वाजेपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणावर सुनावणी सुरू होणार आहे आणि कदाचित संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या त्या ठिकाणी एक महत्त्वाची अशी न्यूज येऊ शकते. तर मित्रांनो, तीसुद्धा अपडेट आम्ही तुम्हाला देऊ. जर तुम्ही चॅनलवर न-, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, हे ABP Majhaचे जे आर्टिकल आलं आहे सकाळी साडेआठ वाजता, ते आज आपण या ठिकाणी बघत आहोत. मराठा आरक्षणावर अंतरिम स्थगिती हटवण्यासाठी घटनापीठाची स्थापना करण्यात आली आहे. लक्षात घ्या, घटनापीठाची स्थापना करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या मागणीनुसार मराठा आरक्षण स्थगितीवरील सुनावणी पाच न्यायमूर्तीच्या खंडपीठाची स्थापना त्यासाठी झाली आहे. नऊ डिसेंबर रो-, रोजी दुपारी दोन वाजता, म्हणजे आज दुपारी दोन वाजता खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणाच्या स्थगितीवर सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, S E B C arakshan प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेली अंतरिम स्थगिती हटवण्यासाठी राज्य शासनाने केलेल्या अर्जावर पाच सदस्यीय घटनापीठासमोर सुनावणी होणार आहे, अशी माहिती आपल्या त्या ठिकाणी अशोक चव्हाण यांनी दिलेली आहे. पाच वकिलांची समन्वय समितीसुद्धा या-, यासाठी गठीत केली आहे. पाच सदस्य त्या ठिकाणी घटनापीठासमोर पाच वकिलांची त्या ठिकाणी समन्वय समिती आहे. यामध्ये ॲडव्होकेट आशिष ग-, गायकवाड, त्यानंतर ॲडव्होकेट राजेश टेकाळे, त्यानंतर ॲडव्होकेट रमेश दु-, दुबे पाटील, अनिल गोळे, गो-, गोळेगावकर, त्यानंतर अभिजित पाटील या सर्वांचा त्यामध्ये समावेश आहे. तसेच यामध्ये जे काही आपले होणाऱ्या सुनावणीमध्ये अनुषंगाने मराठा समाजातील नागरिक, समन्वय, जाणकार, अभ्यासक व संघटनांना कायदेशीर रूपाच्या सूचना मांडायच्या असेल तर त्यांनी समन्वय समितीशी संपर्क साधावा अशी त्या ठिकाणी विनंती करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाबाबत अंतरिम आदेश स्थगित करण्याच्या मागणीवर सुनावणीसाठी तातडीने घटनापीठाची स्थापना करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारने वीस सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज दाखल केला होता. या याचिकेवर तातडीने सुनावणी घ्यावी यासाठी सर-, सरकारने सर्वोच्च न्यायालयात चार फेरविचार याचिका दाखल केल्या होत्या. त्यातली पहिली होती सात ऑक्टोबर, दुसरी होती अठ्ठावीस ऑक्टोबर, तिसरी दोन नोव्हेंबर आणि चौथी होती अठरा नोव्हेंबर. त्या चार दिवसा ह्या चार, अ, त्या ठिकाणी अपील दाखल केल्या होत्या. सु-, सुप्रीम कोर्टाच्या तीन सदस्यीय घटनापीठाने नऊ सप्टेंबर रोजी आदेशात वीस एकवीससाठी नोकर भरती शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेतील मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणी अंतरिम स्थगिती दिली होती आणि यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नुकसान झालं आहे. बऱ्याच जणांना पोस्ट मिळून सुद्धा त्या ठिकाणी त्यांची जॉईनिंग झाली नाही. हे विद्यार्थ्यांचं अतोनात त्या ठिकाणी नुकसान आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना काय करायचं आहे की रिझल्ट आता त्या ठिकाणी आपल्या बाजूने लागणारच असे आपण त्या ठिकाणी आशा व्यक्त करू, कारण की, अ, अशोक चव्हाण यांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं होते की एक पॉझिटिव्ह त्या ठिकाणी वाईब्स आहेत आणि त्यामुळे आपण अशी आप आशा करू शकतो की लवकरात लवकर हा निर्णय आपल्या बाजूने लागावा आणि विद्यार्थ्यांचं भलं व्हावं किंवा जे काही आपले शैक्षणिक, अ, जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासुद्धा त्या ठिकाणी भलं व्हावं. ज्या विद्यार्थ्यांना पोस्ट मिळून सुद्धा तुम्ही विचार करा की त्यांना एक एक वर्ष झाली त्यांना जॉब नाही. मागच्या वर्षी एस टी आयचा या, ह्या दिवसामध्ये रिझल्ट लागला होता तरीसुद्धा विद्यार्थ्यांना जॉब नाही. तर अशा प्रकारे ज्या काही आपल्या स-, समस्या आहेत त्या लवकरात लवकर सॉल्व्ह व्हाव्या हीच आपण आशा करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी निराश होऊ नका, आपला अभ्यास सुरू ठेवा. आपल्या हातात फक्त एकच काम आहे की आपण फक्त अभ्यास करू शकतो, आपण त्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. तर मित्रांनो, पॉझिटिव्ह राहा आणि सर्वांनी या गोष्टीकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघा, कोणी या ठिकाणी हायपर होऊ नका. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.